Raj Thackeray दिल्लीला रवाना. राज ठाकरे यांची amit shah यांच्याशी भेट. राज ठाकरे आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्यामध्ये चर्चा. एकोणीस मार्च ते बावीस मार्च या दिवसात या बातम्यांनी प्रचंड जोर पकडला होता. महाराष्ट्र नवनिर्माण सेना महायुतीमध्ये सहभागी होण्याची घोषणा कुठल्याही क्षणी होईल अशी वातावरण निर्मिती झाली होती. मनसेला किती जागा मिळणार, मनसेसमोर कोणते प्रस्ताव आले, मनसेचे उमेदवार कोण असतील, प्रत्येक गोष्टीची चर्चा झाली. पण त्यानंतर आतापर्यंत घडलं काय, तर जागा वाटपात महायुतीनं आतापर्यंत छत्तीस जागांवरचे उमेदवार जाहीर केले. नवनीत राणा यांना भाजपच्या तिकिटावर उमेदवारी जाहीर झाली. राष्ट्रीय समाज पक्षाच्या महादेव जानकर यांना परभणीची जागा राष्ट्रवादी काँग्रेसच्या कोट्यातून पण स्वतःच्या चिन्हावर मिळाली. राहिला विषय कोणाचा, तर मनसेचा. मुळात ज्या वेगात मनसे महायुतीमध्ये येणार या चर्चा सुरू झाल्या त्या वेगात घडामोडी घडल्या नाहीत आणि जागा वाटप पुढचा मुद्दा, पण मनसे महायुतीमध्ये येणार की नाही हेच अजून नक्की झालेलं नाही. पण कशामुळे मनसे आणि महायुतीचं गणित अडलंय कुठे, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. मनसे महायुतीत सहभागी होण्याच्या बातम्यांनी जोर पकडला होता तेव्हा तीन प्रस्तावांची चर्चा झाली होती. राज ठाकरेंनी मनसे शिंदेच्या शिवसेनेत विलीन करून शिवसेना प्रमुख पद घ्यावं, मनसेला लोकसभेला जास्त जागा पण विधानसभेला कमी वाटा आणि मनसेला लोकसभेला कमी वाटा पण विधानसभेत जास्त जागा, अशा प्रस्तावांच्या बातम्या आल्या. पण या प्रस्तावाच्या बातम्यांवर ना मनसेकडून अधिकृतपणे शिक्कामोर्तब झालं आणि ना शिंदे आणि फडणवीसांकडून. पण अनेक माध्यमांनी मनसेमधल्या सूत्रांच्या हवाले एक बातमी दिली, मनसेनं महायुतीसमोर तीन जागांचा प्रस्ताव ठेवल्याची. मनसे आणि महायुतीचं गणित अडकल्याचं पहिलं कारण हा तीन जागांचा तिढा असल्याचं सांगण्यात येतं. मनसेची आग्रही मागणी होती मुंबई दक्षिण, मुंबई उत्तर पश्चिम आणि शिर्डी या तीन जागांसाठी. सोबतच मनसे नाशिकसाठीही आग्रही असल्याचं सांगण्यात आलं. पण यात नाशिकच्या जागेसाठी भाजप आणि शिंदे गटातला तिढा वाढला आहे. त्यात राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचे छगन भुजबळ यांना इथून उमेदवारी मिळेल याची शक्यताही वाढली आहे. त्यामुळं मनसेची नाशिकची मागणी साईडलाईन झाली. तरीही तीन जागांचे पर्याय उरले. पण शिर्डीच्या जागेवर एकनाथ शिंदेंनी विद्यमान खासदार सदाशिव लोखंडे यांची उमेदवारी जाहीर केली. त्यामुळं पर्याय उरला दोन जागांचा. आता मुंबई उत्तर पश्चिमसाठी एकनाथ शिंदे आग्रही आहेत, कारण या जागेवरचे विद्यमान खासदार गजानन कीर्तिकर त्यांच्यासोबत आहेत. अभिनेते गोविंदा यांचा पक्षप्रवेश करून शिंदेंनी इथं फिल्डिंग लावायलाही सुरुवात केली आहे. त्यात सध्या शिंदेंच्या शिवसेनेला चौदा जागा मिळतील असं सांगण्यात येत आहे. स्टँडिंग खासदारांपेक्षा एक जागा जास्त मिळत असली तरी नाशिक, रत्नागिरी, सिंधुदुर्ग मायनस होत असताना शिंदे मुंबई उत्तर पश्चिम हातातून जाऊ देणार नाहीत आणि अशा वेळी मनसेसमोर पर्याय उरतो तो फक्त एका जागेचा, मुंबई दक्षिणचा.
पण महायुतीला सगळ्या अठ्ठेचाळीस जागांवर पाठिंबा देऊन फक्त एका जागेवर समाधान मानलं तर मनसेची बार्गेनिंग पॉवर कमी झाल्याचं नॅरेटिव्ह सेट होईल. त्यातही मनसे फक्त मुंबईत आणि तेही ठाकरे विरुद्ध ठाकरे याच सामन्यात उतरत असल्यानं स्कोप मर्यादित झाल्याचा मेसेजही जाईल. त्यामुळे मनसे दोन ते तीन जागांसाठी अजूनही आग्रही असल्याचं आणि केवळ एकाच जागेवर न लढण्यासाठी ठाम असल्याचं सांगितलं जातंय. म्हणूनच जागा वाटपाचा तिढा न सुटल्यानं युतीच्या चर्चा थंडावल्या अशा बातम्या आहेत. दुसरा मुद्दा म्हणजे महायुतीच्या चिन्हावर निवडणूक लढवण्यासाठीचा आग्रह. माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार मनसे पहिल्यापासूनच स्वतःच्या रेल्वे इंजिन चिन्हावर निवडणूक लढवण्यासाठी ठाम असल्याचं सांगण्यात येत आहे. याबाबत त्यांना भाजपच्या केंद्रीय नेतृत्वानेही ग्रीन सिग्नल दिला होता अशा बातम्या आल्या. पण त्यानंतर राज ठाकरे आणि शिंदे फडणवीस यांच्यात बैठक झाली तेव्हा एकनाथ शिंदेंनी मनसेनं महायुतीतल्या पक्षांच्या चिन्हावरच लढावं असा आग्रह केल्याचं सांगण्यात आलं आणि याच अटीमुळे मनसेबद्दलच्या निर्णयाचा खोळंबा झाल्याचं बोललं जातंय. एकतर राज ठाकरेंना महायुतीतल्या चिन्हांवर लढायचं असेल तर त्यांच्यासमोर पर्याय असणार तो शिंदेंची शिवसेना आणि धनुष्यबाण या चिन्हाचा. कारण असं झालं तर शिंदे गटाला आपल्याला जागा वाटपात सन्मानजनक जागा मिळाल्याचं आणि युतीत ठाकरेंइतकीच बार्गेनिंग पॉवर राखता आल्याचं परसेप्शन मांडता येईल. सोबतच राज ठाकरेंचे उमेदवार धनुष्यबाणावर लढले तर उभं राहणारं चित्र शिंदेंना राज ठाकरे आपल्या सोबत आहेत हे ठासून सांगण्यासाठी महत्त्वाचं ठरू शकतं. पण या प्रस्तावाला राज ठाकरे अनुकूल नाहीत असं सांगितलं जातंय. एकतर मनसेनं दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदाला आपल्या रेल्वे इंजिन या चिन्हावर लोकसभा निवडणुका लढवत मुंबईत चांगलं यश मिळवलं होतं. दोन हजार नऊला मनसेच्या सहाही उमेदवारांनी मुंबईत एक लाखापेक्षा जास्त मतं घेतली होती, तर दोन हजार चौदाला लढवलेल्या तिन्ही जागांवर मनसेचे उमेदवार तिसऱ्या क्रमांकावर राहिले होते. म्हणजेच मनसेनं मुंबईत स्वबळावर लढतानाही दखलपात्र कामगिरी केली आहे. दोन हजार एकोणीसला मनसेनं लोकसभा लढवली नव्हती, त्यानंतर विधानसभेलाही मनसेला अपेक्षित यश मिळालं नाही. त्यामुळं यंदाची लोकसभा निवडणूक हा मनसेसाठीचा रिव्हायवलचा चान्स आहे. कुठेतरी यामुळेच राज ठाकरेंनी युतीत जाण्याचा निर्णय घेतल्याचं बोललं जातंय. त्यामुळं साहजिकच मनसे स्वतःच्याच चिन्हावर निवडणूक लढवण्यासाठी ठाम आहे, कारण तरच महायुतीत लढण्याचा, पूर्ण महाराष्ट्रात महायुतीच्या मागे आपली ताकद उभी करण्याचा थेट फायदा राज ठाकरेंना होताना दिसून येऊ शकतो. तिसरा मुद्दा म्हणजे मनसेला देण्यात आलेला नवा प्रस्ताव. सेना आणि भाजपनं मनसेला लोकसभा लढवू नका, विधान परिषद आणि राज्यसभेला सन्मानजनक जागा देऊ असा प्रस्ताव दिल्याच्या बातम्या माध्यमांमध्ये आहेत. सध्याचं चित्र बघितलं तर लोकसभा निवडणुकांच्या जागा वाटपात शिंदेंची शिवसेना आणि भाजपमधल्या तिढ्याच्या रोज नव्या बातम्या येत आहेत. शिंदेंनी पहिल्या यादीत बालेकिल्ला असलेला ठाणे आणि पुत्र श्रीकांत शिंदे खासदार असलेलं कल्याण या दोन्ही जागांवर आपले उमेदवार जाहीर केले नाहीत. शिवसेनेचे पारंपरिक गड अशी ओळख असलेले मराठवाडा आणि कोकण इथली स्पेसही भाजप घेत असल्याची चर्चा आहे. त्यामुळे सध्या एकनाथ शिंदेंभोवती आखलं गेलेलं चक्रव्यूह बघता raj thackeray सावध पावलं उचलतील अशी चर्चा आहे. कारण शिंदेंच्या विद्यमान खासदारांना लावावी लागत असलेली फिल्डिंग जशी शिंदेंच्या विद्यमान आमदारांची धास्ती वाढवणारी आहे, तशीच मतदारसंघात तयारी करत असलेल्या मनसेच्या भावी इच्छुकांचीही. आणखी एक गोष्ट म्हणजे मनसेला विधान परिषद आणि राज्यसभेसाठी जास्त जागांचा प्रस्ताव आहे. तो मान्य करायचा म्हणलं तरी पक्षाचा बेस वाढवायला गरजेचे असणारे लोकांमधून निवडून गेलेले प्रतिनिधी मनसेकडे नसतील तर पक्षाची मुख्य ताकद असणाऱ्या केडरला कुठंतरी धक्का पोचण्याची शक्यताही निर्माण होते. त्यामुळं सध्याच्या आणि भविष्यातल्या जागांची हमी घेतल्यानंतरच या नव्या युतीच्या चर्चा पुढे सरकतील असं सांगण्यात येतंय. या सगळ्यामुळं मनसेच्या महायुतीमधल्या चर्चा थंडावल्या असल्या तरी त्या पूर्णपणे मायनस झाल्या आहेत असं नाही. एकतर सध्या महायुतीत असलेल्या विशेषतः भाजपच्या नेत्यांकडून मनसेच्या महायुतीमधल्या समावेशाबद्दल सकारात्मक संकेत देण्यात येत आहेत, चर्चा सुरू असल्याचं थेटपणे सांगितलं जातंय. तर दुसऱ्या बाजूला मनसेच्या नेत्यांनी याबद्दल मौन बाळगलं असलं तरी raj thackeray Gudi Padwa मेळाव्यात याबद्दल भूमिका जाहीर करतील असं त्यांच्याकडून सांगण्यात येतंय. नऊ एप्रिलला शिवाजी पार्कवर होणाऱ्या गुढीपाडवा मेळाव्यात आपली भूमिका सभेतून जाहीर करणं हा राज ठाकरेंसाठी चांगला पर्याय असल्याचं मत व्यक्त करण्यात येतंय. कारण अशा वेळी त्यांना जो काही निर्णय असेल त्याबद्दलची भूमिका, त्यांना मिळालेले प्रस्ताव, त्याच्या सकारात्मक आणि नकारात्मक बाजू मांडण्याचा चान्स मिळेल. जर थेट भाजपनं मनसेच्या महायुतीतल्या समावेशाबद्दलचा निर्णय जाहीर केला तर भाजपनं मनसेला जोडून घेतलं, युतीवर टीका करणाऱ्या मनसेनं तडजोडीची भूमिका स्वीकारली, हे नॅरेटिव्ह उभं करणं विरोधकांना तुलनेनं सोपं आहे. पण आपली भूमिका मग ती महायुतीसोबत जाण्याची असेल किंवा न जाण्याची, पण ती स्पष्ट करून लोकांसमोर जाणं याचा मनसेला दोन हजार नऊ मध्ये राज ठाकरेंच्या जाहीर सभांमुळेच फायदा झाला होता आणि आताही रिवायवलच्या लढाईत raj thackeray तेच कार्ड खेळतील असं बोललं जातंय. त्यामुळेच चर्चा सुरू असल्या तरी नेमका निर्णय लांबणीवर पडल्याचं सांगितलं जातंय. पण तुम्हाला काय वाटतं, मनसे आणि महायुतीचं गणित नेमकं अडलंय कुठे? महायुतीत नवा मित्र जोडला जाईल की नाही? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.